करायचं काय? अरे, सुनील केदारचं करायचं काय?
अडचणीत आणून ही योजना बंद पाडण्याचा घाट घातला जातोय. माझं महाराष्ट्रातील आम जनतेला आव्हान आहे, आपल्या योजनेच्या आड जर कोण येणार असेल तर त्याचा गळा घोटण्याचं काम माझ्या या महाराष्ट्रातील माता भगिनी केल्याशिवाय राहणार नाही. येत्या निवडणुकीत मतदान रूपी गळा घोटला जाईलच, परंतु ही योजना बंद करण्याचं कोण जर अवाक्षर काढत असेल तर त्याचा योग्य बंदोबस्त केला जाईल. गोरगरीब महिलेला दिलेले दीड हजार रुपये तिच्या संसाराला
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
अडचणीत आणून ही योजना बंद पाडण्याचा घाट घातला जातोय. माझं महाराष्ट्रातील आम जनतेला आव्हान आहे, आपल्या योजनेच्या आड जर कोण येणार असेल तर त्याचा गळा घोटण्याचं काम माझ्या या महाराष्ट्रातील माता भगिनी केल्याशिवाय राहणार नाही. येत्या निवडणुकीत मतदान रूपी गळा घोटला जाईलच, परंतु ही योजना बंद करण्याचं कोण जर अवाक्षर काढत असेल तर त्याचा योग्य बंदोबस्त केला जाईल. गोरगरीब महिलेला दिलेले दीड हजार रुपये तिच्या संसाराला
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
अच्छा, लाईन करू.